चर्चा अशी झाली की जे काही माझं वैयक्तिक जे काही वाद झाले होते त्याला जे राजकीय स्वरूप दिलं गेलं त्या स्वरूप जे काही स्वरूप दिलं गेलं त्याच्यावरून जे काय राजकीय स्वरूप दिलं गेलं त्याच्यावरनं जे काही वाद वाढत चालले होते तर दादांनी त्याच्यावरती एक शहानिशा करून की याच्यातनं सीपी काय जो काय निर्णय आहे तो पोलीस यंत्रणा सगळं म्हणजे जे काय आहे चाललेलं त्यात सीपी येऊन तुम्हाला मदत कर म्हणता नाही येणार वाद मिटला का तुमचा वाद मिटला असं म्हणता येणार नाही आता जे काय होणार आहे ते सीबीआय आणि पोलिस जे काय आहेत यंत्रणा ते सगळा तपास करून निर्णय देणार आहेत दादांनी समजावून सांगितलं की हे असं वादविवाद करू नका वगैरे आणि जे काही त्याच्यावरनं राजकारण होतंय याचा फार त्रास होतोय याबद्दल दादा बोल काय रुपाली चाकणकरांना नाही नाही रुपाली अद्याप अजूनही तक्रार केलेली नाही अजून ग्राउंड हे सगळं चाललेलं आहे हा न्याय मिळण्यासाठी मी याच्या सांगितलंय की मी आयोगाचे म्हणजे सांगितलं होतं सुरुवातीला जो काही व्हिडिओ आला होता तो सुरुवातीला जो काही व्हिडिओ तयार केला होता त्याच्यानंतर पोलीस कंप्लेंट झाली दोन्ही घरांच्या ज्या काही बोलणं झालं त्याच्यातनं त्यात माघार घेऊन माझ्याकडनं दबावाखाली तो व्हिडिओ करण्यात आला होता माफी म्हणजे मा, माफी असं नाही की हे आमच्या वैयक्तिक वाघ आहे आणि ह्याच्यातून आम्ही पुढे जाऊन काही राजकारण घडू नये म्हणून तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट करतो टाकला पाटील यांच्या घरच्या नाही तो शूटिंग नाही समोर हे घेऊन केला होता नाही तिचे मामा होते नाही आता म्हणणं दादांच्या म्हणण्यानुसार आता पोलीस दादांच्या म्हणण्यानुसार आता जे काय आहे सीपी ते पोलिसांच्या यंत्रणे खाली सर्व तपास करून आता याच्यातनं जो काय आहे तो निर्णय योग्य देणार आहे का तुमची आणि काय अद्याप पोलिसांनी चौकशी केलेली नाहीये जे काय आहे आमचे तिथं गुन्हे दाखल झालेले आहेत अद्याप याच्यातनं अजून काही पोलीस यंत्रणा हल्लेली नाही